पंजाब डख या ठिकाणाहून आज आभाळ आल्याच्या नंतर मला खूप शेतकऱ्यांचे फोन आले, तर आमची तूर उभा आहे, मग पाऊस येणार आहे का? तर सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्या मग पाऊस येणार आहे का? तर सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये सतरा तारखेपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे. कुठं पण राज्यात खूप मोठा काही पाऊस पडणार नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी काही घाबरायचं नाही. ज्यांचा कांदा काढणी चालू असेल त्यांनी कांदा काढा, कारण की एवढा काही मोठा पाऊस पडून तुमचा नुकसान. त्याच्यानंतर ज्यांचे तूर काढायची त्यांनी तूर देखील काढायला सुरुवात करा, कारण की एवढा काही खूप पाऊस पडणार नाही, नुकसानीचा पाऊस पडणार नाही. फक्त आभाळ आल्यामुळे त्या वातावरणामुळे.